नमस्कार, मी सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो Krushi Doctor या मराठीमध्ये शेती निगडीत माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या ठिकाणी रसशोषक किडींबद्दल संपूर्ण माहिती देणार आहे. आपण पाहणार आहोत की ज्या काही वेगवेगळ्या रसशोषक किडी आपल्या पिकावरती येतात, रसशोषक किडी म्हणजे काय, पांढरी माशी असेल, मावा, तुडतुडे किंवा फुलकुडे, या ज्या काही रसशोषक किडी आपल्या पिकावरती येतात तर त्या का येतात किंवा त्या आल्यानंतर त्यांची लक्षणे आपल्या पिकावरती काय दिसतात, आपल्या पिकाचं कोणतं नुकसान होतं आणि या रसशोषक किडींना कंट्रोल करण्यासाठी, नियंत्रण करण्यासाठी आपण कोणकोणत्या उपाययोजना करायला हव्या. मित्रांनो, तुम्ही कोणत्याही पिकाची जर लागवड करत असाल तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. माझी विनंती आहे, चार ते पाच मिनिटे काढा आणि हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्या इतर शेतकरी मित्रांबरोबर शेअर करा. चला तर तुमचा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरू करूया. मित्रांनो, सर्वात अगोदर पाहूया की या रसशोषक किडी म्हणजे नेमकं काय. तुम्हाला तर माहीत आहे की निसर्गामध्ये लाखो करोडो किडी आहेत. त्या संपूर्ण किडी आपण कीटकनाशकाच्या फवारण्या करून संपवू शकत नाही, फक्त त्यांना थोडे दिवस आपण प्रतिबंध करू शकतो आपल्या पिकावरती येण्यासाठी. आता किडीच्या वेगवेगळे प्रकार आहेत, काही अळी आहेत, काही पतंग आहेत, काही रसशोषक किडे आहेत, काही त्या ठिकाणी पानाला पोखरणाऱ्या किडी आहेत. तर या रसशोषक किडी म्हणजे काय की ज्या किडी आपल्या पिकाच्या पानांवरती बसून पानांमधील हरितद्रव्य किंवा पानांमधील वेगवेगळे रस शोषून घेतात त्यांना आपण म्हणतो रसशोषक किडी. या पानांना चावत नाहीत, कुरतडत नाहीत, ह्या डायरेक्ट फक्त रस शोषून घेतात. परिणामी आपलं पान तुम्हाला पांढरं पिवळं पडलेलं दिसून येईल आणि ते हळूहळू नंतर वाळून गळून जातं. आता कोणत्या प्रमुख रसशोषक किडी आहे ज्यांना आपण खास करून लक्ष दिलं पाहिजे किंवा ज्यांचं आपण कंट्रोल केलं पाहिजे? पहिलं म्हणजे पांढरी माशी, मावा, तुडतुडे आणि थ्रिप्स, ज्याला आपण फुलकिडे म्हणतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या चार रसशोषक किडींची माहिती देणार आहे. आता आपण पाहूया की रसशोषक कीड आपल्या पिकावरती आल्यानंतर आपल्या पिकाचं नेमकं काय नुकसान होतं. पहिलं म्हणजे काय की तुमच्या पिकाची पाने तुम्हाला त्या ठिकाणी निस्तेज झालेली दिसून येतील. आपल्या पानाची जी अन्न तयार करण्याची क्षमता असते, म्हणजे पानांवरचं होणारं जे प्रकाश संश्लेषण आहे, फोटोसिंथेसिस आहे, ते आपल्याला कमी झालेलं दिसून येतं. पाने पिवळी पडतात, परिणामी ते पुन्हा नंतर वाळून गळून पडतात. पान, फूल किंवा फळ असेल यांची गळ आपल्याला झालेली दिसून येते. फळाची गुणवत्ता खालावलेली आपल्याला दिसून येते. ज्यावेळेस या रसशोषक किडी आपल्या पिकाच्या पानांवरती येत असतात, त्या ठिकाणी त्या रस शोषून घेत असतात, त्यावेळी त्यांच्या अंगामधून एक चिकट द्रव बाहेर येत असतो आणि त्या द्रवावरती पुन्हा बुरशी वाढून त्या ठिकाणी आपल्याला काळे चट्टे पडलेले दिसून येतात. जेवढे काही तुमच्या पिकामध्ये व्हायरस आहेत त्या व्हायरसना पसरवण्याचं काम या रसशोषक किडी करत असतात. अशा प्रकारे आपल्या पिकाची वाढ खुंटलेली आपल्याला दिसून येते, आपल्या पिकाचं उत्पादन घटलेलं दिसून येतं आणि परिणामी शेतकऱ्याचं उत्पन्न देखील घटलेलं दिसून येतं. त्यामुळे या रसशोषक किडींना वेळीच आणि योग्य पद्धतीने कंट्रोल करणं खूप गरजेचं आहे.
ठीक आहे, आता आपण पाहूया की जर या रसशोषक किडी आपल्या पिकांवरती आल्या तर आपल्याला कोणत्या एकात्मिक पद्धतीच्या उपाययोजना करायच्या आहेत. मी एकात्मिक म्हणतोय कारण बरेच शेतकरी फक्त फवारण्या करण्यावरती जोर देतात, असं करू नका. एकात्मिक पद्धतीने उपाययोजना करा म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी चांगले आणि दीर्घकाळ रिझल्ट मिळतील. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे योग्य हंगामामध्ये योग्य जातीची निवड करून लागवड करा. अशी जात निवडा जी या रसशोषक किडींना सहनशील असेल. पिकाची लागवड करताना योग्य अंतर निवडा, पिकाची जास्त दाटी करू नका. आपल्या पिकामध्ये हवा असेल, सूर्यप्रकाश असेल, हमेशा खेळता राहील याची काळजी घ्या. आपला प्लॉट जो आहे शक्य तितक्या पद्धतीने तुम्हाला तणविरहित ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. मित्र कीटकांचं संवर्धन करायचं आहे, म्हणजेच काय, जैविक पद्धतीचा, जैविक कीट नियंत्रणाचा जास्तीत जास्त उपयोग करायचा आहे. पीक लागवड करताना शक्य झाल्यास आपल्याला आंतरपीक पद्धतीचा अवलंब करायचा आहे. खत व्यवस्थापन करताना माती परीक्षणावर आधारित खत व्यवस्थापन करा. खास करून ज्या नत्रयुक्त खतांच्या मात्रा आहेत त्या अगदी आपल्याला संतुलित पद्धतीने द्यायच्या आहेत. प्लॉटमध्ये प्रादुर्भाव सुरू झाल्यानंतर जे काही प्रादुर्भावग्रस्त पिकाचे अवशेष आहेत, झा पाने असतील, फुले असतील, फळे असतील, फांद्या असतील, त्या काढून आपल्याला प्लॉटच्या बाहेर नेऊन जाळून टाकायच्या आहेत. पीक वाढीच्या अवस्थेमध्ये या रसशोषक किडींना कंट्रोल करण्यासाठी आपल्याला पिवळे आणि निळे चिकट सापळे आपल्या प्लॉटमध्ये बसवणं खूप गरजेचं आहे. आता पिकानुसार हे किती बसवायचे तो काउंट वेगवेगळा आहे. तुमच्याकडे कोणतं पीक आहे कमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच सांगा. मी तुम्हाला सांगेन की तुमच्या प्लॉटमध्ये कोणते सापळे आणि किती बसवायचे आहेत. यानंतर आपल्याला फवारणी व्यवस्थापन करायचं आहे. मी तुम्हाला काही फवारण्या सांगणार आहेत, त्या फवारणी आपल्याला दोन टप्प्यात घ्यायच्या आहेत. म्हणजे प्रादुर्भाव कमी असताना मी तुम्हाला काही फवारण्या सांगणार आहे आणि या रसशोषक किडींचा आपल्या पिकावरती प्रादुर्भाव वाढल्यानंतर तुम्हाला कोणत्या फवारण्या घ्यायच्या आहेत ते देखील मी सांगणार आहे. प्रादुर्भाव कमी असताना सुरुवातीच्या अवस्थेमध्ये तुम्हाला नीम ऑइल दहा हजार पी पी एमचं एक मिली प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी घ्यायची आहे. तुम्ही ॲसेटामॅप्रिड घेऊ शकता अर्धा ग्राम प्रति लिटर पाण्यामध्ये, किंवा तुम्ही इमिडाक्लोप्रिड घेऊ शकता अर्धा ते एक मिली प्रति लिटर पाण्यामध्ये. आता याचे ब्रँड जर सांगायचं झालं तर नीम ऑइल तुम्ही I F C कंपनीचं घेऊ शकता. त्यानंतर तुम्ही ॲसेटामॅप्रिड जे आहे ते टाटा माणिक घेऊ शकता. इमिडाक्लोप्रिडसाठी तुम्ही त्या ठिकाणी कॉन्फिडर घेऊ शकता. आता या तीन फवारण्या झाल्या प्रादुर्भाव कमी असताना. आता जरुरी नाही आपल्याला ह्या तीनच्या तीन फवारण्या घ्याव्या लागतील. मी फक्त तीन तुम्हाला तीन ऑप्शन दिलेले आहेत, कोणतीही एक फवारणी आपल्याला घ्यायची आहे. समजा प्रादुर्भाव तुमच्या प्लॉटमध्ये खूप जास्त आहेत, आता आपण कोणत्या कीटकनाशकांच्या फवारण्या करायला हव्या, चला पाहूया. या ठिकाणी तुम्ही धानुका कंपनीचं आरेवा घेऊ शकता अर्धा ग्रॅम, किंवा तुम्ही उलाला घेऊ शकता यू पी एलचं शून्य पूर्णांक चार ग्रॅम, किंवा तुम्ही सुपर्डी दोन मिली घेऊ शकता, किंवा तुम्ही कराटे अर्धा मिली घेऊ शकता, आलिका तुम्ही अर्धा मिली घेऊ शकता, किंवा रिजेंट तुम्ही एक ते दोन मिली घेऊ शकता, किंवा तुम्ही मोवेंटो ओडी घेऊ शकता एक मिली, किंवा तुम्ही बेनिव्या देखील एक ते दोन मिली घेऊ शकता. मित्रांनो, हे आता सांगितलेलं प्रमाण हे एक लिटर पाण्यासाठी आहे आणि हे जे मी तुम्हाला ऑप्शन दिलेले आहेत ते ऑप्शन आपल्याला गरजेनुसार कृषी तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार आपल्या पिकामध्ये वापरायचे आहेत. कधीही एकच एक कीटकनाशक आपल्या प्लॉटमध्ये वापरू नका, आलटून पालटून कीटकनाशकांचा वापर करा. ठीक आहे, ही झाली कीटकनाशकांची नावे आणि त्यांचं प्र-, प्रमाण. परंतु या फवारण्या आपल्या पिकामध्ये घेत असताना आपल्याला काही काळजी देखील घ्यायची आहे.
काळजी म्हणजे काय, फवारणी सकाळी दहाच्या आत किंवा सायंकाळी चारच्या नंतर घ्यायची आहे. जे फवारणीसाठी आपण पाणी वापरणार आहे त्याचा सामू हा कधीही साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान असणं आवश्यक आहे. भर उन्हात किंवा जास्त वारे वाहत असताना आपल्याला फवारणी घेणं टाळायचं आहे. कधीही फवारणी घेताना आपल्याला स्टिकरचा नक्की वापर करायचा आहे. मगा सांगितल्यासारखं एकच एक कीटकनाशक सारखं सारखं वापरू नका. कीटकनाशकांची आलटून पालटून आपल्याला त्या ठिकाणी उपयोगाची मात्रा घ्यायची आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट शेतकरी मित्रांनो, कीटकनाशकाचा अभ्यास करायला चालू करा. प्रत्येक कीटकनाशकाचं एक लेबल क्लेम असतं, म्हणजे हे कीटकनाशक कोणत्या पिकावरती, कोणत्या किडीसाठी आणि किती मात्रेमध्ये आपल्याला वापरणं गरजेचं आहे. कीटकनाशकांचा अभ्यास करा, इतर औषधांचा अभ्यास करा, म्हणजेच तुम्हाला कमी खर्चामध्ये चांगले रिझल्ट मिळतील. चला तर हा होता एक छोटासा व्हिडिओ आपल्या पिकावरती येणारी पांढरी माशी, मावा, तुडतुडे आणि थ्रिप्स कंट्रोलबद्दल. तुम्हाला माहिती हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. मित्रांनो, तुम्हाला जर ही संपूर्ण माहिती एक लेख स्वरूपात वाचायची असेल, कारण काय होतं की बऱ्याच शेतकऱ्यांना संपूर्ण व्हिडिओ पाहणं शक्य नाही. तुम्हाला जर असं वाटत असेल की मला डायरेक्ट ही लेख स्वरूपामध्ये माहिती हवी आहे तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी एक लिंक दिलेली आहे. krushi doctor या वेबसाईटची ती लिंक आहे. मराठीमध्ये, शुद्ध मराठीमध्ये ही वेबसाईट आहे. त्या लिंकवरती क्लिक करा, ती लिंक तुम्हाला थेट या लेखावरती घेऊन जाईल. त्या ठिकाणी सुटसुटीत भाषेमध्ये मी सर्व माहिती लिहिलेली आहे. अगदी फ्री ऑफ कॉस्ट आहे. शेतकरी मित्रांनो, नाही तुम्हाला यूट्यूब चॅनलसाठी पैसे द्यायचे आहेत, नाही तुम्हाला वेबसाईटसाठी पैसे द्यायचे आहेत. krushi doctor या संपूर्ण परिवाराचा एकमेव हेतू आहे की शेतकऱ्यांना अगदी मोफत शक्य तितक्या पद्धतीने मदत करणे. तुम्हाला हा आमचा प्रयोग आवडत असेल तर नक्कीच माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांबरोबर शेअर करा. तुम्ही krushi doctor यूट्यूब चॅनलला अजून देखील सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयावर बोलण्यासाठी. तुर्तास धन्यवाद.